नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. येडं लागलं प्रेमाचं या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता जय स्वतःला शिक्षा करून घेत असतो आणि तेव्हा मात्र आता घरातले सगळेजण त्याच्याकडे आश्चर्याने बघतात. इकडे मंजरी त्याला थांबवण्याचा प्रयत्न करते, त्यानंतर मात्र तो खूप प्रयत्न करून थांबतो आणि जीजीला विचारतो, तुम्हाला तर माझा खूप राग येत असेल ना, मी तुमच्या मुलीला विष दिलं, तुमचा विश्वासघात केला. आणि इकडे मात्र आता जीजी त्याला काहीच उत्तर देत नाही. दुसरीकडे आता रायासुद्धा त्याचं जीवन संपवणार असतो, कारण आता जय मात्र त्याच्यावर विश्वास ठेवत नाही आणि त्याला भाऊही मानायला तयार नसतो. त्यामुळे आता दोघेही भाऊ आपलं स्वतःचं आयुष्य असं पणाला लावायला तयार झालेले असतात आणि ते स्वतःच्या जीवाला अगदी हानी पोहोचवण्यासाठी तयार असतात. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की जयने मात्र आता रायाला झाडाला बांधून ठेवलेलं असतं आणि तुझ्यामुळे माझं अख्खं आयुष्य खराब झालं आहे, अनाथ आश्रमात मला आयुष्य काढावं लागलं असं म्हणून आता तो बांधून ठेवतो त्याला. आणि आता जीभ मात्र त्याच्या अंगावर घालणार असतो, तेवढ्यात मात्र तिथे मंजिरी येते आणि ती म्हणते, तुला त्याच्यापर्यंत पोहोचण्याआधी या मंजिरीवरनं जावं लागणार आहे. आणि असं म्हणून आता ती रायाचा जीव वाचवण्यासाठी जयला तिथंच थांबवते आणि आता जयचा मात्र नाईलाज होतो आणि आता लगेचच जय गाडी थांबवतो. इकडे मात्र राया मनाशी म्हणतो, एक ना एक दिवस तुला हे सगळं नक्की पटेल आणि मी खरं बोलतोय हे सुद्धा कळेल आणि तूही मला भाऊ म्हणून नक्की स्वीकारशील या गोष्टीची खात्री मला आहे. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा.